जनतेने श्रुतीताईंनाच निवडून का द्यायचं?
मी एक उच्च शिक्षित महिला आहे. नागरिकांच्या प्रश्नांची आणि त्यांच्या संघर्षाची मला पूर्ण जाणीव आहे.
ताई, पुनावळे व ताथवडे यामध्ये पाण्याची सम समस्या गंभीर आहे.
नक्कीच माझ्या प्रभागामध्ये पाण्याची समस्या खूप आहे. वाकड पुनावळे ताथवडे या प्रभागाचा कायापलट करून एक स्मार्ट सिटी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि हाच माझा अजेंडा आहे.
मागच्या पावसाळ्यात फार या प्रभागात पूरस्थिती निर्माण झाली.
चुकीच्या प्लॅन्समुळे ही स्थिती निर्माण झाली होती.
तुमच्या या प्रभागात भरपूर I T एन्स राहतात, पण वाहतुकीची समस्या लय बरं का. मला माहिती आहे बाबा प्रचारात तुम्ही व्यस्त आहे, पण पहिले जनतेच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यावी लागत, मग प्रचाराला जा बाबा. देणार का प्रश्नाची उत्तरं?
तर जनतेचे प्रश्न आहेत ते उत्तर द्यावंच लागतं.
हा मग चला चला चला. ओ दादा, बंद करा गाडी. श्रुतीताई, माझ्या हातात हे आहे पत्र. या पत्रात तुमच्या प्रभागाचं चित्र आहे बरं का. जनतेने तुमचं नावाचं पत्र का पाठवलं सांगा बरं? जनतेला आशा आहे की श्रुतीताई आमचे प्रश्न सोडवतील. जनतेने पण तिखट प्रश्न पण विचारले बरं का. तयार का मग उत्तर द्यायला?
हो, तयार आहे.
घाबरणार तर नाही ना?
अजिबात नाही.
ताई, तुमचे पती रामभाऊ वाकडकर एक प्रतिष्ठित उद्योगपती आहेत, तसेच शहराचे भाजपा उपाध्यक्ष पण आहेत. गेले अनेक वर्ष ते राजकारणात आहे, सक्रिय राजकारणात आहेत. गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या सक्रिय समाजकारणात आहात. तुमची ही पहिलीच निवडणूक नक्कीच तुमच्यासाठी विशेष पण असणार.
बरोबर.
मग असं काय अजेंडे आहेत, काय मुद्दे आहेत ते घेऊन तुम्ही जनतेसमोर जातायत आणि श्रुतीताईच का सांगा?
आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी, तसेच आपले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि आपले भाजपचे शहराचे आपले लोकप्रिय पिंपरी चिंचवड शहराचे लोकप्रिय आमदार, ज्यांनी आपल्या पिंपरी चिंचवड शहराचा कायापलट केलेला आहे, असे आदरणीय शंकरभाऊ जगताप आणि शहर अध्यक्ष बापूसाहेब काटे ह्यांचं ह्यांचा एक संपूर्ण जसं भाजपचं आपलं एक ब्रीद आहे की सबका साथ सबका विकास, वाकड पुनावळे ताथवडे या प्रभागाचा कायापलट करून एक स्मार्ट सिटी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि हाच माझा अजेंडा आहे.
म्हणजे प्रभाग हा संपूर्ण परिपूर्ण करायचा तुमचा हेतू आहे, स्मार्ट बनवायचा आहे.
हो, बरोबर. हो.
ताई, तुमच्या प्रभागात भरपूर I T एन्स राहतात, म्हणजे जनतेने प्रश्न पण पाठवले, भरपूर I T एन्स राहतात, पण वाहतुकीची समस्या लय बरं का.
हं, हं. हो.
मग त्याच्यासाठी काय करणार श्रुतीताई, काय करणार?
मागील पाच वर्षामध्ये बहुतांश रस्त्यांचा इथे विकास झालेला आहे.
बरोबर, हां.
त्याचबरोबर अजून बराच विकास होणं गरजेचं आहे. वाहतूक कोंडीच्या संदर्भात आम्ही आदरणीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी यांच्याकडे एक प्लॅन सादर केला होता आणि लवकरच त्या प्लॅनची मंजुरी देखील आम्हाला मिळालेली आहे.
बर.
मी निवडून येताच लवकरच ते त्याचा पाठपुरावा घेऊन मार्गी लावणार आहे.
नक्की का?
हो, नक्की.
बघा बरं का ताई, पुन्हा जनता विचारेल.
हो हो, नक्की.
बरं ताई, मला आनंद वाटेल जर इथली इथली वाहतूक कोंडी जर सुटली तर तुमच्या रूपाने. ताई, या प्रभागात समस्या अनेक आहेत. त्यातलीच एक समस्या म्हणजे ड्रेनेज आणि जु जुन्या सांडपाण्याची पाईपलाईन आहे, त्यातली मोठी समस्या आहे. त्यासाठी श्रुतीताई काय करणार?
ज्या जुन्या व अपुऱ्या क्षमतेच्या पाईपलाईन आहेत त्या त्याच्यामुळे रस्त्यावर पाणी येतं आणि ह्याच्याच ह्याच्यासाठी आपण नवीन ड्रेनेज नेटवर्कची व्यवस्था करू शकतो आणि मी निवडून आल्यावरती ह्याच्यावरतीच कॉन्सन्ट्रेशन करणार आहे.
हां, बरोबर. बर, नक्की ना?
नक्की.
कारण की हे महत्त्वाचे प्रश्न आहे. कारण की हे म्हणजे हे प्रभागात ह्या प्रश्नांद्वारे जर तुम्ही हे सोडवले तर प्रभागा प्रभागातील नागरिकांना म्हणजे मोकळा श्वास पण सो सोडता येईल आणि प्रभागाच्या नागरिकांसाठी हे महत्त्वाचं ठरेल. ताई, पुनावळे व ताथोडे यामध्ये पाण्याची सम समस्या गंभीर आहे का?
नक्कीच, माझ्या प्रभागामध्ये पाण्याची समस्या खूप आहे. मी निवडून आल्यानंतर ना महानगरपालिकेशी पाठपुरावा करून हा प्रश्न मार्गी लावणार आहे.
कारण की हा सोडवा बाबा प्रश्न, कारण की महत्त्वाचा प्रश्न आहे ताई. ताई, सार्वजनिक उद्याने असेल किंवा खेळायची मैदाने यासाठी काही प्लॅन आहे का तुमचा या प्रभागासाठी?
हो, आहे ना. वाढती लोकसंख्या पाहता ज्या आरक्षित जागा आहे तिथे तातडीने मैदाने, खेळा उद्याने, आंतरराष्ट्रीय दर्जाचे शाळा असे करण्याचा मी लवकर लवकरात लवकर प्रयत्न करणार आहे.
करा, चांगलं वाटेल. कारण की मुलांसाठी जर खेळण्याचे उद खेळाची मैदाने किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी जर उद्याने झाले तर नक्कीच या प्रभागासाठी प्रभागातील लोकांना याचा फायदा होईल. ताई, आता मला या पत्रात काही प्रश्न दिसत आहेत. ताई, मागच्या पावसाळ्यात फार या प्रभागात पूरस्थिती निर्माण झाली, याच्यासाठी आता हे होऊ नये म्हणून काही प्लॅन आहेत का तुमच्याकडे?
चुकीच्या प्लॅन्समुळे ही स्थिती निर्माण झाली होती.
बरं.
मी निवडून आल्यावरती माझ्याकडे असे काही प्लॅन्स आहेत, या पूरस्थितीवरती तोडगा काढेल काहीतरी.
ताई, जाता जाता मी एक प्रश्न विचारतो, जनतेने श्रुतीताईंनाच निवडून का द्यायचं?
मी एक उच्च शिक्षित महिला आहे. नागरिकांच्या प्रश्नांची आणि त्यांच्या संघर्षाची मला पूर्ण जाणीव आहे आणि पालिकेमध्ये जेव्हा मी सभागृहात जाईन तेव्हा त्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न मी नक्कीच करणार आहे आणि म्हणून मला निवडून द्यावा असं मला वाटतं.
ताई, जनता तुम्हाला नक्कीच साथ देईल. जर तुमचं जनतेचे प्रश्न जर तुमच्यात सोडवण्याची जर धमक असेल, जनता नक्की तुम्हाला साथ देणार. आणि एक उच्च शिक्षित चेहरा जर असेल, जनता का नाही संधी देणार? ताई, तुमच्या हातून लोकशाहीची सेवा घडो अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि जे तुम्ही उत्तरं दिलेत
जे प्रश्न जनतेने विचारले ते जनतेच्या प्रश्नांचे तुम्ही आवाज बना आणि ते प्रश्न तुम्ही सोडवा. तुमच्या हातून ते प्रश्न सगळे सुटू अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. निवडणुकीसाठी पण शुभेच्छा देतो. आणि बाद ताई, तुम्ही जे उत्तर दिलं का हे जनतेपर्यंत मी घेऊन जातो. चला, येऊ का मग?